त्यागमाता माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त यांच्या जयंतीदिनी जी मुलगी जन्माला आली त्या मुलीला चांदीचे चैन करून व हॉस्पिटलमध्ये फळ वाटप करून अभिवादन करण्यात आले. क्रांतिकारी जय भीम. फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलमध्ये मी अंजली दयानंद सरवदे आपले स्वागत करीत आहे. आंबेडकर चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते उमाताई आदमाने शेखर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या कार्यक्रमात उपस्थित वाहतूक नियंत्रण शाखेचे मा माननीय पी आय पोलीस निरीक्षक गणेश कदम साहेब, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रवींद्र भालेराव साहेब, डॉक्टर सोनाली केंद्रे, डॉक्टर शेंडगे मॅडम यांच्या हस्ते त्यागमाता माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त यांच्या जयंतीदिनी जी मुलगी जन्माला आली त्या मुलीला चांदीचे चैन करून व हॉस्पिटलमध्ये फळ वाटप करून अभिवादन करण्यात आले. ॲडव्होकेट सुनील मस्के, अजय कांबळे, रत्नमाला गोमसाळे, सुमेघ सूर्यवंशी, कांता सूर्यवंशी, अशोक कांबळे, अजय अंकुशे, आत्माराम गोमसाळे, ओमकार आदमाने, ए के कांबळे, अतुल मांदळे यावेळी भीमसैनिक भीमकन्या उपस्थित होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.